नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, कारण याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं ते राज्य आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील. भारत हा देश उत्तर गोलार्धामधला तो एक प्रमुख देश आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणते वृत्त हे गेलेले आहे? बघा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणते वृत्त हे गेलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे प्रामुख्याने गेलेलं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापले? जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. 2.42% एवढं क्षेत्र भारताने जगाच्या एकूण क्षेत्रापैकी ते व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारताच्या अतिदक्षिणेकडचाच भाग म्हणजे इंदिरा पॉइंट खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? इंदिरा पॉइंट हा भाग पुढीलपैकी कोणत्या राज्याचा तो भाग आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अंदमान आणि निकोबार या राज्याचा इंदिरा पॉइंट हा भाग आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधले सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे?
बघा सर्वात मोठं राज्य कोणतं आहे तर राजस्थान हे राज्य भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, लक्षद्वीप बेटे पुढीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा लक्षद्वीप बेटे पुढीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? विद्यार्थी मित्रांनो लक्षद्वीप बेटे हे अरबी समुद्रामधली ती बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 8 बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये पुढीलपैकी कितवा क्रमांक? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? बघा लोकसंख्येमध्ये महाराष्ट्राचा देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतामध्ये सर्वात कमी साक्षरता खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील बिहार राज्याची बघा साक्षरता सर्वात कमी साक्षरता असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतीय नौदल दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा भारतीय नौदल दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. भारतीय नौदल दिन हा 4 डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिन असतो. प्रश्न क्रमांक 11 बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग पुढीलपैकी कशाचं प्रतीक? भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग पुढीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा पांढरा रंग हे सत्य आणि शांती यांचं ते प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, कानपूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा कानपूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो कानपूर हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला पुढीलपैकी कोणती नदी म्हणतात? बघा भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहाला गंगा नदी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 14 बघा, रावी, चिनाब, झेलम, सतलज या नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या? बघा रावी, चिनाब, झेलम, सतलज या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या सिंधू नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. बघा प्रश्न क्रमांक 15 बघा, मध्य प्रदेशामध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा बैतूल जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेशामध्ये बैतूल या जिल्ह्यामध्ये तापी नदी ही उगम पावते. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, उलर हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा उलर हे भारतामधलं प्रमुख सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो दाल आणि उलर हे सरोवर हे जम्मू काश्मीर या राज्यामधली ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेंच हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा पेंच हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील नागपूर महाराष्ट्र राज्यामध्ये पेंच हे राष्ट्रीय उद्यान आहे.
प्रश्न क्रमांक 18 बघा, पाकिस्तान हा देश भारताच्या पुढीलपैकी कोणत्या दिशेला आहे? बघा, पाकिस्तान हा देश भारताच्या पुढीलपैकी कोणत्या दिशेला आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर पाकिस्तान हा भारत देशाच्या वायव्य दिशेला आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, तागाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, तागाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर पश्चिम बंगाल हे राज्य भारतामध्ये तागाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामध्ये पहिला सिमेंटचा कारखाना सन 1909 मध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? बघा, भारतामधला पहिला सिमेंटचा कारखाना सन 1909 मध्ये मद्रास या ठिकाणी तो स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतामध्ये सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, भारतामध्ये सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 22 बघा, देशामध्ये सर्वाधिक रेशीमचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? देशामध्ये सर्वाधिक रेशीमचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी, कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा, रेशीमचं सर्वाधिक उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये तो सुरू झाला? बघा, भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी कोणत्या ठिकाणी तो सुरू झाला होता? बघा विद्यार्थी, भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना हा कुल्टी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 24 बघा, वाघांचे राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? बघा, वाघांचं राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? बघा, वाघांचं राज्य असे मध्य प्रदेश या राज्याला वाघांचं राज्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 25 बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, खेत्री येथील तांब्याच्या खाणी राजस्थान या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 26 बघा, सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, नंदुरबार हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, खंबाटकी हा घाट पुढीलपैकी कोणत्या महामार्गावरचा घाट आहे? बघा, खंबाटकी हा घाट पुढीलपैकी कोणत्या महामार्गावरचा तो घाट आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, खंबाटकी हा घाट पुणे ते सातारा या महामार्गावर खंबाटकी हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, साल्हेर हे पर्वत शिखर महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? साल्हेर हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा साल्हेर हे नाशिक जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी? बघा कृष्णा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर 282 किमी एवढी कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत, या ठिकाणी आपण प्रश्न पाहूयात. बघा अग्नी या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अग्नी या ठिकाणी बघा शब्द आहे तर समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अग्नी या शब्दाचा समान अर्थी शब्द या ठिकाणी पावक या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील वामकुशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आरोहण या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. बघा आरोहण या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आरोहण, आरोहण म्हणजे वर चढणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. तिलांजली देणे बघा त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दलाल आणि रिकामटेकडा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे? बघा दलाल आणि रिकामटेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुख्यालय हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं बघा मुख्यालय हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, ने एशी हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे? तर तृतीया या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव? बघा अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा आत्माराम रावजी देशपांडे या कवीचं अनिल हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा आईने बाळाला निजविले या ठिकाणी वाक्य आहे, प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे.
सकर्मक भाव या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक 11 बघा, विरुद्ध लिंग या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्द बघा युवक आहे तर विरुद्ध लिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. युवकचं युवती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12 बघा, ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे बघा, ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात. बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील, अर्धविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, आकाश या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाशचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाशचा समान अर्थी नसलेला म्हणजे नीरज या ठिकाणी आकाशचा समान अर्थी नसलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूपाल या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी बघा भूपालचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भूपाल, भूपाल म्हणजेच राजा या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अनुकूलचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? अनुकूल म्हणजे प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द सांगायचा आहे. बालकांना झोपवण्यासाठी पुढीलपैकी कोणते गीत हे गायले जाते? तर अंगाई गीत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या म्हणीचा अर्थ काय राहील? तर नाव मोठे, बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे, बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 19, खालील शब्दापैकी आपल्याला अविकारी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा अविकारी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी शब्द आहे, बाकी सर्व हे विकारी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 20 बघा, मी रस्त्याने जात असेन हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी रस्त्याने जात असेन, बघा मी रस्त्याने जात असेन हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, दिग्विजय हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं, बघा दिग्विजय हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून या ठिकाणी तुम्ही सर्व PDF घेऊ शकता. यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.